श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे. आज आहे 30 डिसेंबर, उद्या आहे 31 डिसेंबर आणि परवा आहे 1 जानेवारी. तर आपल्याला या नवीन वर्षामध्ये काही महत्त्वाच्या चुका आहेत, काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, या आपल्याकडनं होता कामा नये. कारण बघा, ज्यावेळेस आपण आपल्या वर्षाची सुरुवात ही चुकीच्या पद्धतीने करत असतो, मग कुठेतरी त्याचा परिणाम हा पूर्ण वर्षभर आपल्याला बघायला मिळत असतो. त्यामुळे आपल्या वर्षाची सुरुवात ही जी आहे तर ती अगदी छान, व्यवस्थित, एकदम सकारात्मक गोष्टींमध्ये झाली पाहिजे. त्यावेळेस आपल्या घरामध्ये ही माता लक्ष्मी जी असते तर ती स्थिर राहते. घरामध्ये माता लक्ष्मी या कधीच घर सोडून जात नाही. घरामध्ये नेहमी सुख, शांती, धन, दौलत, ऐश्वर, आयु, आरोग्य याची बरकत राहते. तर त्यासाठीच या नवीन वर्षामध्ये काही चुका आहेत त्या आपल्याला टाळायच्या आहेत. त्याचबरोबर या काही 4 वस्तू आहेत तर त्याही आपल्याला कोणालाच द्यायच्या नाही, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये हे जे काही दारिद्र्य आहे तर ते येणारच नाही आणि माता लक्ष्मी नेहमी आपल्या घरावरती भगवान विष्णूंसोबत प्रसन्न राहील आणि आपल्या घरामध्ये वास करेल. तर त्यामुळे ह्या कोणकोणत्या चुका आहेत तर ते प्रथम आपण बघूया आणि त्यानंतर बघूया की आपल्याला कोणत्या वस्तू कोणालाच द्यायच्या नाहीत. त्यामध्ये सर्वात पहिली आणि महत्त्वाची चूक म्हणजे बघा, कॅलेंडर. आपलं जे कॅलेंडर असतं, कॅलेंडर कधीच दरवाजाच्या मागे लावायचं नाही. कॅलेंडर नेहमीही आपल्या घराच्या पूर्व किंवा पश्चिम किंवा उत्तर दिशेला कॅलेंडर असावं, दक्षिण दिशेला कॅलेंडर लावायचं नाही. आणि कॅलेंडर घरामध्ये आणल्यानंतर प्रथम त्याला हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत, त्याला धूप दीप अगरबत्ती दाखवायची आहे आणि त्यानंतर ते कॅलेंडर आपल्याला आपल्या भिंतीवरती लावायचं आहे. तर ही जी एक महत्त्वाची गोष्ट आहे तर ती सुद्धा तुम्हाला आवर्जून करायची आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे नवीन वर्षामध्ये शक्यतो करून कोणाला कोणासोबत खोटं बोलण्याचा प्रयत्न करू नका. म्हणजे कसं होतं की आपण खोटं बोललो की आपल्या घरामध्ये दोष तयार होत असतात, तर त्यामुळे खोटं बोलण्याचा प्रयत्न करू नका, घरामध्ये भांडणं करण्याचा प्रयत्न करू नका आणि घरामध्ये सकारात्मक वातावरण ठेवण्याचा प्रयत्न करा. काय होतं, ज्या वेळेस आपण घरामध्ये नकारात्मक बोलतो, निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये पसरते, मग त्यामुळेच पूर्ण ते आपलं जे वर्ष असतं तर त्याच एनर्जीमध्ये जात असतं. तर त्यामुळे ह्या ज्या एनर्जी आहेत या दूर ठेवण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे किंवा ह्या ज्या गोष्टी आहे, उपाय नाही म्हणता येणार याला, आपल्याला ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे की काय आपल्याला करायला पाहिजे किंवा काय करायला नको आहे आपल्याला.
तर आता आपण हे बघूया की कोणत्या वस्तू आपल्याला कोणालाच द्यायच्या नाही. नवीन वर्ष आता 1 तारखेपासून चालू होणार आहे, तर या नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी सर्वात महत्त्वाची चूक, आपल्याला कोणाला उसने उधार पैसे अजिबात द्यायचे नाही आहे किंवा कोणाकडनं उसने उधार पैसेही घ्यायचे नाही आहे, कोणाकडनं कर्ज घ्यायचं नाही किंवा कोणाला कर्ज द्यायचंसुद्धा नाही आहे. ही सर्वात महत्त्वाची चूक. आपल्या घरात माता लक्ष्मी कोणत्या स्वरूपात असते तर पैशांच्या स्वरूपात असते. तर त्यामुळे तुम्हाला माहिती आहे माता लक्ष्मी या खूप चंचल आहेत आणि त्यामुळे त्यांना स्थिर ठेवण्यासाठी पूर्ण वर्षभर आपल्या घरामध्ये त्या स्थिर राहाव्यात त्यासाठी आपल्या घरातून माता लक्ष्मी या कोणालाच द्यायच्या नाही. ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे, लक्षात ठेवा. आपल्या घरातले पैसे किंवा आपल्या घरात कोणाकडनं आपल्याला घ्यायचे सुद्धा नाही आहेत किंवा कोणाला द्यायचे सुद्धा नाहीत. सर्वात महत्त्वाची ही चूक आहे किंवा ही गोष्ट कोणाला द्यायची नाही. त्यानंतर आपल्या घरातलं जे गव्हाचं पीठ असतं बघा, तर हे गव्हाचं पीठ आपल्या घरातून कोणाला द्यायचंच नाही आहे किंवा कोणाकडून घ्यायचं सुद्धा नाही आहे आपल्याला. कारण आपले पूर्वजसुद्धा आपल्याला सांगून गेलेले आहेत बघा की आपल्या घरामध्ये गव्हाचं जे पीठ असतं तर ते संपून द्यायचं नाही, कारण ते माता लक्ष्मीच्या स्वरूपामध्ये आपल्या घरात असतं. त्यानंतर पुढची तिसरी जी गोष्ट आहे तर ते म्हणजे तांदूळ. तांदूळ जे असतात तर ते माता लक्ष्मीला खूप प्रिय असतात. तर त्यामुळे हे जे तांदूळ आहे तर ते तांदूळसुद्धा आपल्याला कोणाला द्यायचे नाही आहेत किंवा कोणाकडनं घ्यायचे सुद्धा नाही आहेत. अगोदरच आपण आता विकत आपण आणू शकतो तांदूळ, पण तांदूळ आपल्याला म्हणजे आपण एखादा शेजारचा व्यक्ती आला की मला थोडेसे तांदूळ दे, तर त्याला आपल्याला तांदूळ द्यायचे नाही आहेत. का तुम्ही सांगू शकता की माझे पण संपलेले आहे, कारण आपण आपल्या घरातली लक्ष्मी का म्हणून कोणाला द्यावी या नवीन वर्षामध्ये. त्यामुळे या ज्या गोष्टी आहेत या गोष्टी लक्षात ठेवा आणि या गोष्टी लक्षात ठेवूनच आपल्या घरामध्ये जे काही दारिद्र्य येतं त्याचे परिणाम आपल्यावरती होऊ नये, तर त्यामुळे या गोष्टी नेहमी आपण लक्षात ठेवायला पाहिजे. त्यानंतर पुढची गोष्ट ती म्हणजे आपल्या घरातलं मीठ. मीठ जे आहे तर ते आपल्या घरामधून कधीच कोणाला द्यायचं नाही. मीठ जे असतं तर ते माता लक्ष्मीचा भाऊ मानला जातो. माता लक्ष्मीचे दोन भाऊ आहेत, एक आहे दाता आणि एक आहे विधाता. तर तुम्हाला दाता जो असतो तर ते मिठाच्या स्वरूपामध्ये असतं आणि विधाता जे असते तर ते तुरटीच्या स्वरूपामध्ये असते. तर त्यामुळे मीठ हे कोणालाच द्यायचं नाही आहे किंवा कोणाकडनं घ्यायचं सुद्धा नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. तुम्हाला ह्या गोष्टी विकत आणायच्या असतील तर परत सांगते, तुम्ही विकत आणू शकता, पण फक्त उसन्या उधार ह्या वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्याला कोणालाच द्यायच्या नाहीत. ह्या ज्या चार वस्तू आहेत ह्या कोणालाच देऊ नका. वाईट दिवस सुरू होतात, दारिद्र्य येतं, संकट येतात. माता लक्ष्मी या चंचल आहेत आणि चंचल असल्यामुळे त्या आपल्या घर सोडून दुसऱ्या घरामध्ये जाऊ शकतात. त्यामुळे ह्या गोष्टी लक्षात ठेवा. ह्या गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही आपल्या नवीन वर्षाची सुरुवात करा. तुम्हाला सर्वांना हे जे नवीन वर्ष आहे तर ते सुखी, समाधानी, आनंदी जावो. आपल्या स्वामींची कृपा तुमच्या सर्वांवरती हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो स्वामी महाराज, हीच आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.